नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर 25% अग्रिम pik vima, खरीपचा हा pik vima असणार आहे. तर 25% pik vima शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तो कधी आणि केव्हा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणारच आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये, चॅनल नक्की जॉईन करा. मी तेथे महत्त्वाची अशी माहिती देत असतो. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला माहितीप्रमाणे आपण बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात खूप जिल्ह्यांमध्ये झाली होती आणि बरेच असे जिल्हे होते की तेथे शेतकऱ्यांचे भरपूर म्हणजे असे 100% पिकं वायाला गेली. तर त्या अतिवृष्टीमुळे 20 लाख हेक्टर शेतीचे नुकसान महाराष्ट्रामध्ये झाले होते. तर त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातील जवळजवळ सर्व जिल्ह्यांमध्ये मोठे नुकसान झाले होते. तर याच जिल्ह्यांचा कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विदर्भामध्ये यवतमाळ असेल, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि पूर्व विदर्भातील जवळजवळ सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. मराठवाड्यातील जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव असे या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने मोठी हानी घडवली होती. आणि पश्चिम महाराष्ट्रातील नाशिक, पुणे, सातारा, सांगली भागामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याची नोंद आहे. तर सोलापूर जिल्ह्यात तर 185% पावसाची नोंद झाली होती. तर याच्यामध्ये राज्य शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले होते. तर ते महत्त्वाचे निर्णय म्हणजे नुकसान भरपाईच्या क्षेत्रात वाढ करणे. तर 2 हेक्टरच्या ऐवजी आता 3 हेक्टरची नुकसान भरपाई देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर नुकसान भरपाईच्या दरात सुद्धा वाढ करण्यात आली होती. तर अगोदर 8,500 रुपये प्रति हेक्टर दिले जात होते, तर आता 13,600 रुपयाचा दर निश्चित करण्यात आलेला आहे. तर ती मदत राज्य सरकारची होती. तर याच्यामध्ये pik vima वाटपाची प्रक्रिया सुद्धा देण्यात आलेली आहे. तर नुकसान भरपाईसोबत pik vima हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा दिलासा ठरू शकतो. या संदर्भात काही महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर 25% pik vima वितरणाचे आदेश, ज्या भागात 25%पेक्षा जास्त क्षेत्र नुकसानग्रस्त आहे तेथे नैसर्गिक आपत्ती ग्राह्य धरून pik vima देण्याचे आदेश जिल्हा अधिकारी कार्यालयांना देण्यात आलेले आहे. pik vima अधिसूचना जारी करण्यासाठी रँडम सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. तर यामध्ये pik vima कंपनीचे प्रतिनिधी, कृषी सहाय्यक, तलाठी आणि गावातील काही व्यक्तींच्या माध्यमातून महसूल मंडळामध्ये निश्चित ठिकाणी सर्वेक्षण केले जात आहे. तर या सर्वेक्षणामध्ये 25%पेक्षा जास्त नुकसान झालेले आहे का हे बघण्यात येत आहे.
तर हे सर्वेक्षणानंतर जिल्हास्तरीय pik vima समिती अधिसूचना जारी करते. प्रत्येक महसूल मंडळासाठी कोणत्या पिकासाठी अधिसूचना काढली आहे याची माहिती लवकरच उपलब्ध होणार आहे. तर वितरणाचा कालावधी सुद्धा याच्यामध्ये देण्यात आले. तर साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात 25% पीक विमाचे वाटप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर ही शक्यता का वर्तवण्यात येत आहे? कारण नोव्हेंबरमध्ये निवडणूक असल्याने ते लवकर होण्याची शक्यता आहे. तर नोव्हेंबर ते ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांना 25% pik vima मिळू शकतो अशी येथे एक माहिती देण्यात येत आहे. नोव्हेंबरमध्ये निवडणुका होणार आहेत, तर त्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर जर काही ठोस निर्णय घेण्यात आला तर तो दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीनंतर मदतीच्या पहिल्या टप्प्याने वितरण होऊ शकते. तर पंचनाम्याची जी काही गती आहे, जे काही पंचनामे चालू आहे, तर ती जितक्या लवकर पूर्ण होईल तितक्या लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला होता. मात्र राज्य शासन आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचे प्रयत्न सुरू आहे. परंतु नुकसान भरपाई आणि पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही प्रमाणात मदत मिळण्याची शक्यता आहे. पंचनाम्याची प्रक्रिया आणि रँडम सर्वेक्षण आणि अधिसूचना जारी करण्याची प्रक्रिया वेगाने पूर्ण झाल्यास दिवाळीच्या आसपास किंवा त्यानंतर शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळू शकतो. म्हणजे दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीनंतर शेतकऱ्यांना 25% pik vima मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.